श्री गुरुचरित्र अध्याय 46वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुचरित्र अध्याय 46वा. हिप्परकी नावाच्या गावात कल्लेश्वर नामक एक शिवलिंग होते. ते मोठे जागृत देवस्थान होते. तेथे एक नरहरी नावाचा ब्राह्मण शिवलिंगाची पूजा अर्चा करीत असे. तो मोठा उत्तम कवी होता. तो रोज 5 कविता करीत असे. कल्लेश्वराशिवाय तो अन्य कोणाचीही स्तुती करीत नसे. तो शंकराचा अनन्य भक्त होता. सर्व लोक त्याला म्हणत, तू एवढा मोठा कवी आहेस, तुझी कीर्ती सगळीकडे पसरली आहे. श्रीगुरूंना काव्य हा प्रकार खूप आवडतो, तेव्हा तू त्यांची स्तुती काव्य का करीत नाहीस? तेव्हा तो म्हणत असे, मी माझी जिव्हा कल्लेश्वराला अर्पण केली आहे. दुसरे अनेक देव आहेत आणि माणसेही आहेत, त्यांची स्तुती मी करणार नाही. असे बोलून तो शिवपूजेसाठी निघून गेला. पूजा करता करता त्याला अवचित ग्लानी आली. रोज शिवपूजा करून काव्य रचून पार्वतीपतीची स्तुती तो करीत असे. पण त्या दिवशी त्याला खूप झोप आली. तो देवळातच निजला. निजला असताना त्याला एक स्वप्न पडले. त्यात त्याला दिसले की शिवलिंगावर श्री गुरु बसलेले आहेत आणि तो त्यांची पूजा करीत आहे. शिवलिंग दिसतच नव्हते, गुरुच दिसत होते व ते त्याला विचारित होते, अरे तुझी मनुष्यावर भक्ती नाही ना, मग तू माझी पूजा का करतोस? मग तो थोड्या वेळाने जागा झाला आणि विचार करू लागला आणि त्याला आश्चर्य वाटले. श्री गुरु हेच शिव, तेच मनुष्य अवतार घेऊन आले आहेत. आपण उगीच त्यांची निंदा केली व त्यांना कमी लेखले. हेच सद्गुरू आहेत यात शंका नाही. त्यांची भेट घेतलीच पाहिजे असे मनाशी ठरवून तो लगेच श्रीगुरूंच्या भेटीसाठी गेला. त्यांना पाहताच त्याने श्रीगुरूंसमोर लोटांगण घातले, त्यांचे चरण धरले व म्हणाला, महाराज, माझ्या मनावर अज्ञानाचे सावट चढले होते, त्यामुळे मी आपले खरे रूप ओळखू शकलो नाही, तरी मला क्षमा करावी. परंतु आता तुम्हीच साक्षात शंकर आहात याची मला खात्री पटली आहे. तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो आहे. माझी मनोकामना पूर्ण केलीत. जणू काही कल्लेश्वरच मला प्रसन्न झाला आहे असे मला वाटत आहे. तेव्हा सद्गुरू, मजवर कृपा करा. तुम्हाला मी प्रथम स्वप्नात पाहिले आणि आता तुमच्या चरणांचे प्रत्यक्ष दर्शन झाले. माझे अंतःकरण स्थिर झाले. मला तुमच्या शिष्यवर्गात समाविष्ट करून घ्यावे. असे म्हणून नरहरीने षोडशोपचार त्यांची पूजा करून मानस पूजेचे काव्यमय वर्णन केले. तेव्हा श्रीगुरु तक्षणी म्हणाले, लोकांना मी स्वप्नात भेटलो तरच खरा वाटतो. मी येथे प्रत्यक्ष असताना याने माझे स्वप्नातले रूप व पूजोपचार आठवून त्यावर कविता रचली. असे सांगून त्या कवीला दान म्हणून वस्त्रे दिली. माझ्या दृष्टीनेही कल्लेश्वर श्रेष्ठ आहे. तू त्यांचीच नित्यसेवा कर, मी तेथे आहे, असे श्री गुरु म्हणाले. तेव्हा नरहरी म्हणाला, तुम्हीच माझे कल्लेश्वर, तुम्हीच त्रिमूर्तीचे अवतार आहात. तुमचे पाय आता सोडायचे नाही असा माझा निर्धार आहे. अशी स्वामींची प्रार्थना करून तो गाणगापुरातच श्रीगुरूंच्या सेवेसाठी राहिला. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 46वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 47वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. गाणगापुरात श्री गुरु असताना दिवाळीचा सण आला. तेव्हा वेगवेगळ्या गावी राहणाऱ्या त्यांच्या 7 शिष्यांनी श्री गुरूंनी घरी भिक्षेस यावे अशी प्रार्थना केली. प्रत्येकाचा गाव वेगवेगळा होता. श्रीगुरूंनी त्यांना म्हटले, मी सर्वांच्या घरी कसा येणार? तुम्ही याचा विचार करा. तुम्ही आपापसात विचार करून काय ते ठरते मला कळवा. तेव्हा ते आपसात विचार करू लागले, परंतु त्यांच्या चर्चेत काही निर्णय होईना. त्याचे निराकरण करण्यासाठी श्रीगुरू म्हणाले, मी एकाच्या घरी जाईन. ते ऐकून सर्वजण हात जोडून श्रीगुरूंना म्हणाले, आमच्यात उच्च नीच, समर्थ असमर्थ असा भेदभाव धरू नये. सर्वांना समदृष्टीने पाहावे. तुम्ही कोणालाही निराश करू नये. जे तुम्ही सांगाल ते आम्ही करू. तेव्हा स्वामींनी विचार केला, हे अज्ञानी लोक काही जाणत नाही. तेव्हा एकेकाला एकांतात बोलावून सांगावे. त्याप्रमाणे त्यांनी प्रत्येकाला स्वतंत्रपणे बोलावून त्यांच्या कानात सांगितले, मी तुझ्या घरी येणार आहे हे कोणाला सांगू नको. आता येथून बाहेर पडलास की कोणाशीही न बोलता लगेच घरी निघून जा. अशा प्रकारे श्री गुरूंनी 7 जणांची समजूत घालून त्यांना आपापल्या घरी पाठविले. हा सर्व प्रकार गावातील लोकांना माहीत पडला. तेव्हा ते लोक स्वामींना हात जोडून म्हणाले, स्वामी, ऐन दिवाळीत तुम्ही गाव सोडून दुसऱ्या गावी जाणार आहात की काय? तेव्हा श्रीगुरू म्हणाले, आम्ही येथेच राहणार आहोत, मनाला लावून घेऊ नका. दिवाळीची त्रयोदशी होती. रात्री मंगल स्नान करायचे होते. तेव्हा श्रीगुरूंनी स्वतः 8 रूपे घेतली. नारायणाचा महिमा अपार आहे. ते 7 रूपांनी 7 गावी गेले आणि 8व्या रूपाने गाणगापुरी राहिले. अशा तऱ्हेने दिवाळीत सर्व ठिकाणच्या पूजांचा त्यांनी स्वीकार केला व गाणगापुरात ते व्यक्त होतेच.
कार्तिकी पौर्णिमेस दीपपूजन करण्यासाठी सर्व भक्त गुरुजवळ आले आणि म्हणाले, 10 दिवसांनी आपण पुन्हा भेटत आहोत. हे कसे म्हणून भक्त एकमेकांना विचारू लागले व जो तो आपण दिलेले वस्त्र श्री गुरूंजवळ आहे अशी खूण दाखवू लागला. सारे लोक थक्क झाले. तेव्हा ग्रामस्थ लोक म्हणाले, गुरु तर दिवाळीत येथेच होते, कोठेही गेले नाहीत. खरी वस्तुस्थिती सर्वांना समजली तेव्हा सगळ्यांना आश्चर्य वाटले. श्री गुरु हे खरोखर त्रयमूर्तीच आहेत, हा हरीचा अवतार आहे असे म्हणून अनेक प्रकारे सर्व भक्त त्यांची स्तुती करू लागले. श्री गुरुचरित्र अध्याय 48वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. गाणगापुरात पर्वतेश्वर नावाचा त्यांचा एक भक्त होता. तो शूद्र होता. त्याने कायावाचा मनाने गुरुभक्ती केली. श्री गुरु रोज नित्यनियमाने संगमावर स्नानासाठी जात असत. त्यावेळी तो त्यांच्या मार्गावर त्याच्या शेतात उभा राहत असे. श्रीगुरु येत आहेत हे पाहून तो रोज धावत येत असे आणि त्यांना साष्टांग नमस्कार करून परत जात असे. तसेच दुपारी श्रीगुरु परत मठात जाताना पुन्हा नमस्कार करीत असे, परंतु श्रीगुरु त्याच्याजवळ काहीच बोलत नसत. एक दिवस शूद्र नमस्कार करण्यासाठी आला तेव्हा श्रीगुरूंनी त्याला विचारले, तुझ्या मनात काय इच्छा आहे ते सांग. तेव्हा शूद्राने विनंती केली, माझे शेत चांगले पिकावे अशी इच्छा आहे. मी शेतात जोंधळे पेरले आहेत. तुमच्या कृपेने पीक चांगले येत आहे. आपण माझ्या शेताजवळ यावे व अमृतमय दृष्टीने पाहावे. तेव्हा श्रीगुरु त्याच्या शेताजवळ गेले आणि त्याला म्हणाले, तू जर माझे ऐकणार असलास तर सांगतो, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवायला हवा. तेव्हा पर्वतेश्वर म्हणाला, स्वामी, गुरुवाक्यच मला प्रमाण आहे, दुसरा भावच माझ्या मनात नाही. तेव्हा श्रीगुरूंनी आज्ञा केली, मी संगमावर जात आहे, मध्यान्ही परत येईल तोपर्यंत सर्व पीक कापून टाक. असे त्या शूद्राला सांगून श्रीगुरु संगमावर गेले व शूद्र मनात विचार करू लागला की गुरुवचन आपल्याला प्रमाण आहे. असा विचार करून मनात त्याने लगेच लोक जमविले आणि तो पीक कापू लागला. त्याच्या पत्नीने व मुलाने त्याला खूप विरोध केला, पण त्याला न जुमानता त्याने सर्व पीक कापून टाकले. श्रीगुरु परत येताना तो वाटेत जाऊन उभा राहिला. त्याने श्रीगुरूंना वंदन केले व कापलेले पीक दाखविले. श्रीगुरु त्याला म्हणाले, अरे उगीच कापलेस रे, मी तुला गमतीने सांगितले. तेव्हा तो म्हणाला, स्वामी, तुमचे वाक्य मला प्रमाण, तीच मला कामधेनू. त्याची गुरुनिष्ठा पाहून श्रीगुरु म्हणाले, तुझा विश्वास असेल तर चिंता करू नकोस, तुला खूपच मोठे फळ मिळेल. पर्वतेश्वराची बायको मुले शोक करू लागली. आमच्या तोंडचा घास गेला असे म्हणत होती. शूद्र सर्वांना समजावून सांगत होता, माझ्या श्रीगुरूंचे वचन म्हणजे मला कामधेनू आहे, तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका. आपले नुकसान होणार नाही हे मला माहीत आहे. अशा रीतीने 8 दिवस गेले. मग अत्यंत थंड वारे वाहू लागले आणि गावातील सर्व पीक नासले. साऱ्या शेतातले पीक थंडीने नष्ट झाले आणि मूळ नक्षत्रावर अचानक पाऊस पडून नाश झाला. गाव नापीकच ठरला. पण शूद्राचे पीक दसपट झाले. एकेका मुळाला 11-11 फाटे फुटून खूप पीक आले. एवढे पीक आले तेव्हा लोक विलक्षण चकित झाले. देशाचा दुष्काळापासून बचाव झाला. श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाची शूद्राच्या बायकोला मुलांना प्रचिती आली. तिने आपल्या पतीची क्षमा मागितली. नंतर त्याने शेतात पांडवांची पूजा केली व श्रीगुरु दर्शनासाठी गेले. त्यांनी अनेक उपचाराने श्रीगुरूंची पूजा केली. नंतर एक महिन्याचा काळ गेल्यावर अपार पीक त्यांच्या शेतात आले. सर्वच गावचे पीक हातचे गेले तेव्हा त्याने आपल्या कोठारीतील अर्धे पीक गावच्या अधिकाऱ्याला दिले. दृढभक्ती असेल तर त्याच्या घरी दैन्य कुठले? त्या भक्ताच्या सर्व कामना पूर्ण होतील. लक्ष्मी अखंड राहील व गुरुची भावभक्तीने सेवाही घडेल. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 48वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 49वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. ह्या अध्यायात नामधारकाला सिद्धमुनी शिवपार्वती संवादाच्या स्वरूपात गुरुगीता सांगतात. पूर्वी शंकर कैलास शिखरावर बसले असता हिमालयाची कन्या पार्वती हिने त्यांना सर्व लोकांचा उद्धार करण्याचा हेतू मनी धरून प्रश्न विचारला. तो प्रश्न व त्याला शंकराचे उत्तर हीच गुरुगीता होय. सिद्धांनी गुरुगीता शंभू मुखातून जशी आली तशी नामधारकास सांगितली. ही गुरुगीता पुढे मंत्ररूप झाल्यामुळे या अध्यायात न्यास, कवच आदीही सांगितले आहेत. धारी जीव कोणत्या मार्गाने ब्रह्मरूप होईल असा प्रश्न पार्वतीने शंकराला विचारला. तेव्हा शंकराने गुरुविना ब्रह्म ज्ञानत्य, गुरुशिवाय अन्य परब्रह्म नाही असे प्रतिज्ञेवर सांगितले. नंतर गुरुची महती, गुरुभक्तीची महती आणि गुरुबाबत अनन्य भाव कसा असावा इत्यादींचे विस्ताराने वर्णन केले आहे.
गुरु या दोन अक्षरांचे आध्यात्मिक महत्त्व सांगितले आहे. गुरु हा किती थोर व लोकांचा उद्धारकर्ता आहे याचे वर्णन केले आहे. पुढे गुरुगीता कोठे केव्हा म्हणावी, तिच्या पाठाची फलश्रुती काय, हे सर्व सांगितले आहे. कलियुगात गुरुला शरण जावे हाच मोक्ष प्राप्त करण्याचा मार्ग आहे असे प्रतिपादन केले आहे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 49वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय 50वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. नवव्या अध्यायात एका धोब्याने म्लेच्छ राजाचे वैभव पाहून आपल्याला तसे वैभव मिळावे अशी प्रार्थना श्री गुरुजवळ श्रीपाद श्री वल्लभ यांच्याजवळ केली होती व आपले जीवन संपुष्टात आणले होते. तो धोबी पुन्हा जन्माला तेव्हा बिदरचा बादशाह झाला. तो आनंदात राहत होता. तो जरी यवन होता तरी त्याच्या मनात चांगली वासना असे. तो सर्व जातींना सारखाच दानधर्म करीत असे. त्याच्या घरचे मौलवी त्याला हिंदू धर्माबद्दल द्वेष करण्यास सांगत असत. हिंदू निराकार देवाला साकार मानतात आणि जे म्लेच्छ ज्यांच्या भजनी लागतात ते अधोगतीस जातात असे ते मौलवी राजाला सांगत असत. तुम्ही एकीकडे त्यांची निंदा करता आणि एकीकडे म्हणता की देव सर्व ठाई आहे. म्हणून मी म्हणतो की आपले मत स्थापन करण्यासाठी मी द्वेष का करावा? राजाने मौलवींना अनेक प्रकारे समजावून सांगितले आणि देव ब्राह्मणावर श्रद्धा ठेवून अनेक पुण्यकर्म केली. अशा तऱ्हेने तो राजा बिदर नगरीत राज्य करीत असता त्याच्या मांडीवर एक मोठा फोड आला. अनेक वैद्य त्यावर उपचार करून गेले, पण तो फोड काही बरा होईना. काही विप्रांनी त्याला सत्पुरुषाची सेवा करण्यास सांगितली व पापविनाशी तीर्थात स्नान करण्यास उपाय दिला. राजाने तेथे जाऊन स्नान केले. तो त्याला तिथे एक यती भेटला. त्या यतीने त्याला सांगितले, राजा, तुला जर सत्पुरुषाचे दर्शन घडले तर तू बरा होशील. तू गाणगापुरात जा. तेथे एक संन्यासी महानुभाव राहतात. त्यांच्या दर्शनाने तुझा फोड बरा होईल. तेव्हा राजा गाणगापुरात गेला. प्रथम म्लेच्छ राजाला भिवून लोक श्रीगुरूंचा ठाव ठिकाणा त्याला सांगेनात, पण तो रागवला. तेव्हा त्यांनी त्याला संगमावर पाठविले. संगमावर स्वामी भेटले. त्यांनी त्याला पूर्वजन्मीची आठवण दिली. तेव्हा पूर्वजन्मी आपण रजक होता वगैरे सर्व त्याला आठवले.
त्याने स्वामींना शरण जाऊन व्याधी बरी करावी अशी विनंती केली. श्रीगुरूंनी कृपादृष्टीने पाहताच त्याचा फोड नाहीसा झाला. मग स्वामींनी आपले राजैश्वर्य पाहावे अशी विनंती केली. राजाच्या इच्छेला मान देऊन स्वामींनी त्याच्या राजसदनात जाऊन सर्व परिवाराला दर्शन दिले. राजाने यापुढे मी स्वामींच्या सेवेत राहील असे म्हटले तेव्हा मुलांवर राज्य सोपवून तू मला श्रीशैल येथे भेट असे सांगून स्वामी गोदावरीत सिंहस्थान स्नान करून गाणगापुरात परत गेले. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 50वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 1वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. बिदरच्या बादशहाचा निरोप घेऊन स्वामी गाणगापुरात परत आले आणि आता आपण गुप्त राहावे असा त्यांचा विचार होता. मी फार काळ प्रकट राहिलो तर बादशाह पाठोपाठ अनेक म्लेच्छ येथे येतील आणि त्यांच्या येथील भक्तांना व ब्राह्मणांना उपद्रव होईल. म्हणून आता आपण गुप्त राहावे व लोकांना मात्र आपण श्री शैल यात्रेला जातो असे उघड सांगावे. देहाने शिष्यांसहित आपण श्रीशैल्यास यात्रेला जात आहोत असा त्यांनी देखावा निर्माण केला. भक्तांनी स्वामींना पोहोचवायला आले असता खूप विनवण्या केल्या. तेव्हा श्रीगुरु त्यांना म्हणाले, आम्ही याच गावात राहू, अमरजा संगमात नित्य स्नान करू, प्रेमाने गुप्तरूपे मठातच राहू, तरी तुम्ही चिंता करू नका. त्यांच्या पश्चात मठात नित्यसेवा कशी करावी याचे सर्व भक्तांना सविस्तर सांगितले. भक्तजनांची जी जी इच्छा असेल ती ती प्राप्त होईल असे सांगून स्वामी श्री पर्वतात जाण्यासाठी निघाले. तेव्हा भक्तलोक विचार करीत करीत मठात परत आले. तो त्यांना स्वतःच्या नजरेवर विश्वासच बसेना, कारण श्रीगुरु मठातच आहे असे त्यांना दिसले. भक्तांना असा दृष्टांत दाखवून ते दृश्य देहाने श्री पर्वतावरील यात्रेसाठी गेले व पाताळगंगेच्या तीरावर राहिले. त्यांनी शिष्यांना सांगितले, मला फुलाचे आसन तयार करा, मला पहिलं तीरास जायचे आहे. मल्लिकार्जुन मंदिरातच भेटा. श्रीगुरूंची आज्ञा होता शिष्यांनी शेवंती, कमळे वगैरे अनेक फुले आणली आणि फुलांचे सुंदर मनोहारी आसन तयार केले व ते पाताळगंगा नदीच्या पात्रात ठेवले. तुम्ही गावात जावे भक्तांना सांगून श्रीगुरु फुलांच्या आसनावर बसले आणि त्यांनी त्यांचा निरोप घेतला.
त्यावेळी निरोप घेताना श्री गुरु शिष्यांना म्हणाले, मी निजस्थानाला जातो, तेथे पोहोचल्याची खूण म्हणून फुले पाठवू. ती शेवंतीची फुले असतील. त्याचा स्वीकार तुम्ही भक्तिभावाने प्रसाद म्हणून करावा. निर्गुण पादुकांची अखंड पूजा करावी. तुमच्या घरी लक्ष्मीचा वास असो. आणखी एक खूण सांगतो. गायनात माझे स्मरण करावे. जे असे स्मरण करतील त्यांच्या घरी मी राहील. जे माझे चरित्र ऐकतील किंवा लोकांना वाचून दाखवतील त्यांच्या घरी लक्ष्मी नित्य राहील. श्री गुरु दृष्टिक्षेपात होते तोपर्यंत त्यांच्याकडे अश्रू भरल्या डोळ्यांनी सर्व भक्त पाहत राहिले. ते दिसेनासे झाले. त्यांनी शेवटचे दर्शन डोळ्यात साठवून शांतपणे डोळे मिटून सर्वजण स्तब्ध उभे राहिले. थोड्या वेळाने काही नावाडी त्या दिशेने त्यांना त्यांच्याकडे येताना दिसले. ते जवळ आल्यावर सर्व शिष्यांना म्हणाले, आम्ही श्रीगुरूंना पाहिले. आम्ही पैलतीरावर होतो. तेथे त्या श्रेष्ठ मुनींना पाहिले. त्यांचा वेश संन्यासाचा होता. त्यांच्या हाती दंड होता. त्यांचे नाव नृसिंह सरस्वती आहे. तुम्हाला सांगण्यासाठी म्हणून त्यांनी एक निरोप सांगितला आहे. तुम्ही आपापल्या स्थानात जावे. माझी भक्ती करून सुखाने राहावे. प्रसादाची फुले येतील ती शिष्याने प्रवाहातून काढून घ्यावीत असे तुम्हाला सांगितले आहे. असा निरोप घेऊन स्वामी पुढे निघून गेले. नावाड्याने सांगितल्याप्रमाणे थोड्याच वेळात प्रसादाची फुले प्रवाहातून वाहत आली. ती मुख्य शिष्यांनी काढून घेतली. नामधारकाने सिद्धांना श्रीगुरूंचे मुख्य शिष्य कोण होते असे विचारले तेव्हा ते म्हणाले, कृष्ण सरस्वती, बाल सरस्वती, उपेंद्र सरस्वती, माधव सरस्वती यांना श्रीगुरूंनी परत जाण्यास सांगितले. मी मात्र श्रीगुरूंच्या संगतीत राहिलो. गृहस्थाश्रम धर्मपालन करून अनेक शिष्य आपापल्या घरी राहत होते. श्री पर्वतावर तिघे आले व मी चौथा होतो. सायंदेव साखरे, दोन श्रेष्ठ कवी नंदी व नरहरी आणि मी अशा चौघांनी ती पुष्प घेतली. श्रीगुरूंचा महिमा व श्री गुरुचरित्र म्हणजे जणू कामधेनूच आहे. असे गुरुचरित्र जे वाचतील किंवा ऐकतील त्यांना चतुर्विध पुरुषार्थ लाभ होईल असा श्रीगुरूंचा आशीर्वाद आहे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 91वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 52 व 53वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः.
श्री गुरुचरित्राचे 51 अध्याय ऐकून नामधारकाचे मन ब्रह्मानंदात लीन झाले. त्याचा कंठ दाटून आला आणि डोळ्यातून प्रेमाश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्याचे अष्टसात्विक भाव उत्पन्न झाले. ते पाहून सिद्धमुनींना संतोष झाला. त्यांची भावसमाधी लागलेली पाहून त्यांनी त्याला हाताने कुरवाळले. त्याला प्रेमभावाने आलिंगन दिले आणि म्हणाले, शिष्योत्तमा, भानावर ये. तू भवसागर तरून गेलास, पण असाच समाधी सुखात राहिलास तर तुला प्राप्त झालेले ज्ञान तुझ्या मनातच राहील. मग बाकीचे लोक कसे तरतील? तुझ्यामुळे मला सर्व गुरुचरित्र आठवले. तू जे एकाग्र मनाने ऐकलेस तेच आता विस्ताराने लोकांना सांग. असे सिद्धांनी नामधारकाला परोपरीने सांगितले. तेव्हा त्याने डोळे उघडले व लगबगीने हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला, गुरुराया, तुम्हीच संसार सागरातून पलीकडे नेणारे आहात. तुम्ही विश्वाचा आधार आहात. तेव्हा श्री गुरुचरित्राची अवतरणिका म्हणजे कोणत्या अध्यायात कोणती कथा आली आहे ते सांगा. शिष्याची विनंती ऐकून आणि त्याची निष्ठा पाहून सिद्धांनी प्रथम अध्यायापासून 51व्या अध्यायापर्यंत सारांश सांगितला. तो हा 52वा अध्याय. तसेच गुरुचरित्राचे सप्ताह पारायण करताना रोज किती अध्याय वाचावेत व वाचताना सुचिरभूतता कशी पाळावी वगैरे सर्व नीट समजावून सांगितले आहे. मन पवित्र असताना सर्व काळ गुरुचरित्र वाचावे आणि दुसरा प्रकार म्हणजे सप्ताह करावा. त्याने मोठे पुण्य लाभते. पुस्तकाला गुरु समजून त्याचे पूजन करावे. तसेच ब्राह्मणांचीही यथोपचार पूजा करावी. प्रत्येक अध्यायाची एक एक ओवी रचून या ओवीरूपी रत्नांची माळ करून ती मनाच्या कंठी धारण केली तर सर्व पुरुषार्थ पूर्ण करणारी आहे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र हे संपन्न झाले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.